एका अल्पवयीन विद्यार्थिनीला एका इमारतीतील खोलीची साफसफाई करण्यासाठी बोलावून पेशाने शिक्षक असलेल्या एका शिक्षकाने स्पर्श करीत तिचा विनयभंग केल्याची घटना घडली. घनश्याम चव्हाण राहणार घाटकिनी असे पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेल्या आरोपी शिक्षकाचे नाव आहे. सकाळी तेरा वर्षीय पीडित बालिका ही नेहमीप्रमाणे घरी खेळत होती. दरम्यान आरोपी घनश्याम हा तिच्या घरी आला. तसेच तिला एका इमारतीतील खोलीची स्वच्छता करावयाची असल्याचे सांगून सोबत घेऊन गेला. त्यानंतर पीडित बालिका स्वच्छता करीत असताना तिच्या असहाय्यतेचा फायदा घेत आरोपी घनश्यामने तिला वाईट उद्देशाने स्पर्श केला. ही बाब लक्षात येताच पीडित बालिकेने त्याच्या तावडीतून सुटका करीत घराकडे धाव घेतली. एवढेच नव्हे तर आपबीती कुटुंबियांकडे कथन केली. त्यानंतर पीडित बालिकेचे वडील आणि कुटुंबीय आरोपी घनश्यामकडे गेले, मात्र तोवर तो पसार झाला होता. घटनेनंतर पीडित बालिकेला सोबत घेऊन तिच्या वडिलांनी दारव्हा पोलीस ठाणे गाठले. तसेच या प्रकरणी रीतसर तक्रार दाखल केली. त्यावरून आरोपी घनश्याम चव्हाण याच्या विरुद्ध विनयभंगासह बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय.